साहेब हे प्रेम बीम आमच्याकडनं नाही जमणार. कुठे भांडणं बिंडणं करायची असेल ना ते मात्र नक्की सांगा. अहो काय सांगू तुम्हाला, भांडणात ना मी म्हणजे ना एक्सपर्ट. अहो ऑस्कर मिळेल मला. <laughs> प्रेम नको का? बाबू, शोना, पिल्लू, जानू नको ना, नको. तेच तेच पण अहो एकदम बोर. भांडणं म्हटलं ना, आहाहाहा, धुण्याच्या गोट्यावर पाणी भरताना आणि ते काय ते लोटा घेऊन जाताना, आहा, झगडे करण्यात ना आम्ही गावच्या पोरी एक्सपर्ट हो, एकदम मस्त. तुम्ही ना भांडणं असेल ना सांगा, नक्कीच सांगा. प्रेम नको.